AWAZ कसमादेचा.
हे बघ, गोरक्षकांवर कशा प्रकारे लाठीचार्ज करत आहे. बघा बघा, कशा प्रकारे गोरक्षकांवर लाठीचार्ज करत आहे nashik police. गोरक्षकांवर लाठीचार्ज, गोरक्षकांवर लाठीचार्ज. हे भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या जाहीर निषेध, जाहीर निषेध, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या जाहीर निषेध.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पिंपळगाव बसवंत परिसरात गोत तस्करी विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. शिरवाडे वणी गावाजवळ प्राणीन फाउंडेशन या दलाच्या गोरक्षकांनी कत्तलीसाठी क्रूरपणे नेले जाणारे गोवंश जनावरांचे वाहन अडवून पकडले. या कारवाईमुळे महामार्गावर मोठा जमाव जमला असून काही काळ प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पिंपळगाव मार्गे गोवंशांची अवैध वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती प्राणीन फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यानुसार गोरक्षकांनी सापळा रचत संशयास्पद ट्रक अडवला. तपासणी दरम्यान वाहनात अनेक गायी आढळून आल्या. मात्र अमानुष पद्धतीनं वाहतूक केल्यामुळं काही गायींचा प्रवासातच मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाहन भर रस्त्यात पकडल्यानं आणि त्यानंतर झालेल्या गोंधळामुळं महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. संतप्त नागरिकांनी दो जोपर्यंत दोषींवर कडक कारवाई होत नाही तोपर्यंत हायवे मोकळा करणार नाही असा पवित्रा घेतल्यानं परिस्थिती तणावपूर्ण बनली होती. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासन तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. जनावरांची सुटका, मृत जनावरांचा पंचनामा तसेच वाहतूक पूर्ववत करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं आहे. अखेर पोलीस प्रशासनानं गोत तस्करांवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर नागरिकांनी आपला आंदोलनात्मक पवित्रा मागे घेतला आणि महामार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. या घटनेमुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होते. दरम्यान जप्त केलेल्या ट्रकसह संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
या हद्दीमध्ये जे पी आय साहेब आहेत ते सुद्धा साहेब या विषयामध्ये इन्व्हॉल्व आहेत. सर्वात पहिले गाडी पकडल्यानंतर त्या त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी
हा काय सर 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 बोला बोला.
तोपर्यंत
सर वरती या ना, बोला थोडं.
या या या, पळू नका साहेब, पळू नका.
पाच पाच लाख रुपयाचे पॅकेज, पाच लाख रुपयाचे पॅकेज, पाच पाच लाख रुपयाचे पॅकेज.
जय श्रीराम. मैं भी जाम.
बरोबर आहे बर का.